अरे मला अजून काहीच माहिती नाही, त्यांना कसं काय माहिती झालं काय मला माहीत नाही आहे. आणि <clears throat> मला काही कुठल्याही पदाची काय मोठी हौस नाही आहे. ओबीसीच्या बाबतीमध्ये मी आज नाही, गेली पस्तीस वर्ष तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी काम करतो आहे. आणि पार रामलीला मैदान, हरियाणा, पटना, जयपूर सगळीकडे मोठ्या मोठ्या रॅलीजसुद्धा झाल्या. त्यामुळे आता नवीन काहीतरी बनावं अशी काही मला ही अपेक्षा नाही आहे. आणि त्यांनाही काय माहिती कुठून मिळाली आणि काय त्या म्हणाल्या मला काय कल्पना आणि का म्हणाल्या त्या, पण ठीक आहे, आता त्या म्हणाल्या तर असे असलं काहीही प्रपोजल माझ्याकडे नाही. आणि ओबीसीचं काम तर मी आहे देशभर करतच आहे, तर आणखी नवीन काय होणार? काही नाही, ते होऊ शकतं. ते उपोषणाला बसले की ताबडतोब त्याच्या अगोदर आमचे निर्णय तयार असतात, जी आर तयार असतात आणि यापुढे ते सतत बसतच राहतील. एक झालं का एक, एक झालं का एक. मग मग शिक्षणामध्ये कशी क्रांती करायला पाहिजे त्यासाठी सुद्धा ते बसतील. इन्फ्रास्ट्रक्चर कसं निर्माण केलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये त्यासाठी ते उपोषणाला बसतील. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बसू शकतात, महिलांच्या प्रश्नावर बसू शकतात. लोकशाही आहे हा. आणि ते आता मोठे नेते आहेत, त्यांनी तर काल प्रधानमंत्र्यांकडे मागणीसुद्धा केली होती की बजेटमधून मला आरक्षण द्या. तर नंतर आता मला तर हा उपाय कधी सुचलाच नव्हता, पण त्यांना तो उपाय सुचला. हा, आणि मोठे मोठे मराठी नेते, मोठे मोठे मंत्री, मुख्यमंत्री, विचारवंत, लेखक, वक्ते यांनासुद्धा कधी हा विचार सुचला नाही की बजेटमधून आरक्षण आपण द्यावं म्हणून. तर त्यांची आहे, त्यांच्यामध्ये ती विद्वत्ता आहे. पक्षात काय घुसमट आहे? पक्षामध्ये मी मंत्री आहे, माझ्या विरुद्ध कोणी काही अजून तरी काही बोललेलं नाही.
हो.
मी जे काही करतो त्याच्या त्याबद्दल अजितदादाने सुद्धा सांगितलं की बा ते ओबीसीचं काम करतात, त्यांना तो हक्क आहे त्यांच्या समाजाबद्दल. तुम्ही तुमच्या समाजाबद्दल बोलता, ते त्या समाजाबद्दल बोलतायत, त्यामुळे काय घसमट घुसमट काय आहे?
हो.
हो, मी पण ते ऐकलंसुद्धा, वाचलंसुद्धा. ठीक आहे, थोडं वाईट वाटलं.
संजय गायकवाड, माझा राजीनामा मागण्याचा अधिकार सर्वसामान्य माणसाला सुद्धा आहे, तो आमदारांना सुद्धा आहे, त्याबद्दल माझं काहीही म्हणणं नाही. परंतु ती भाषा त्यांनी जी वापरली ती काही बरोबर नाही. मला असं वाटतं ते म्हणजे आताही शिवसेनेचे आहे, म्हणजे पूर्वी शिवसेनेतच असणार. <laughs> मला त्यांना सांगायचं आहे, अरे बाबांनो, ज्या शिवसेना इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही शिकलात त्या इन्स्टिट्यूटमध्ये मी सिनियर प्रोफेसर होतो. भाषा जरा जपून वापरायला पाहिजे. त्याबद्दल आता त्यांचे नेते आहेत शिंदेसाहेब, ते पाहतील. पण एक गोष्ट खरी आहे, त्यांना मला एकच सांगायचं आहे की तुम्ही सांगितलं की कमरेत लात घालून त्यांना मंत्रिमंडळाबाहेर काढा. मला मंत्रिमंडळाबाहेर काढायचं, घ्यायचं, ठेवायचं हा सर्वस्वी मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे, तो मला मान्यच आहे. दुसरी जी गोष्ट जी आहे कमरेत लात घालणं, मला असं वाटतं ते काय ते तसं करणार नाही, कारण त्यांनाही कल्पना आहे, त्यांचे जे गुरु आहेत आनंद दिघे आणि त्यांच्यावर परत मोदा जोशी म्हणजे माझे आमदार, त्या सगळ्यांचा नेता म्हणून मी काम करत होतो, त्यामुळे त्यांनाही कल्पना आहे की अशी लात बीत घालणं किंवा अशा प्रकारची भाषा करणं हे योग्य नाही, हे त्यांना निश्चितपणे समजतं. बाकी मंत्रिमंडळाचा बाहेर ते कधी मला काढू शकतो, त्याच्याबद्दल दुःख वाटण्याचं काही कारण नाही.